जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
पाहूयात एक विशेष माहिती. प्रधानमंत्री सन्मान निधीचे होणार चावडी वाचन. पाहूयात सविस्तर माहिती. प्रधानमंत्री सन्मान निधीतील शेतकऱ्यांच्या माहितीचे एकतीस मार्च नंतर गावोगावी चावडी वाचन होणार आहे. दरम्यान राज्यातील दीड लाख अल्प व अत्यल्प भूधारकांपैकी सन्मान निधीसाठी सदतीस लाख खातेदार अपात्र ठरतील. आतापर्यंत एकोणसाठ लाख त्र्याण्णव हजार लाभार्थ्यांची माहिती अपलोड केली असून आचारसंहितेपूर्वी सरसकट शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजारांचा पहिला टप्पा जमा करण्याचा सूचना केंद्र स्तरावरून देण्यात आल्याचे कृषी विभागाकडून सांगण्यात आले. महाराष्ट्रातील सव्वा कोटी खातेदारांसह देशातील बारा कोटी पन्नास लाख शेतकऱ्यांना प्रधानमंत्री शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत प्रत्येकी सहा हजार रुपये मिळणार आहेत. त्यातील पहिला हप्ता जमा करण्याची कार्यवाही युद्धपातळीवर सुरू आहे, परंतु टप्प्याटप्प्याने त्यातील त्रुटी समोर येत असून त्यांमधील वारंवार सुधारणा कराव्या लागत आहेत. या पार्श्वभूमीवर कर्जमाफीच्या धर्तीवर आता सन्मान निधी योजनेतील लाभार्थींच्या माहितीचे चावडी वाचन केले जाणार आहे. दरम्यान या योजनेच्या पुढील हप्ता जमा कर करण्याकरिता आचारसंहितेचा अडथळा ठरू शकतो का, याबाबत निवडणूक आयोगाकडून केंद्राने मार्गदर्शन मागविल्याचे सूत्रांनी सांगितले. प्रधानमंत्री शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत आतापर्यंत साठ लाख खातेदारांची माहिती अपलोड केली आहे. एकतीस मार्च पर्यंत सर्व पात्र खातेदारांना पहिला हप्ता जमा करावा असे निर्देश आहेत. मात्र निकषानुसार पात्र शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळावा याकरिता खातेदारांच्या याद्या प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये लावल्या जाणार आहेत. त्या अंतिम करण्याचे काम तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक यांच्यावर सोपवण्यात आले आहे. हनुमंत शिंदे, तंत्र अधिकारी, कृषी आयुक्त कार्यालय, पुणे. राज्याची स्थिती पाहूया. अपेक्षित लाभार्थी एक पॉईंट छप्पन्न कोटी, माहिती अपलोड एकोणसाठ पॉईंट त्र्याण्णव लाख, अपात्र शेतकरी सदतीस पॉईंट तेरा लाख, पहिला हप्ता सतराशे सतरा पॉईंट चाळीस कोटी. धन्यवाद मित्रांनो, अशी शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव घेऊन आपण रोजच्या रोज भेटणार आहोत. तरी आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा, शेतीविषयी माहितीचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.